ताडकळस जिल्हा परिषद सर्कलमधून इच्छुक उमेदवार म्हणून मी बी जे पी भाजप भारतीय जनता पार्टीतर्फे उच्च उमेदवार फॉर्म भरला होता आणि मुलाखती दिली होती आणि मला पक्षातील मान्यवरांनी सर्वांनी आशीर्वाद देत त्यांनी सांगितलं की डॉक्टर तुम्ही तयारी करा. आम्ही सगळी तयारी केली आहे. आज जवळपास एक हजार तरुण मुलगा मतदारसंघातील इथे आहे. <clears throat> मी रात्री दुपारी रात्री बारा एक दोनपर्यंत पण प्रयत्न करत होतो संपर्क करण्याचा आणि पक्षाकडूनही कुठली जाहीर पद्धतीनं अशी यादी आली नाही उमेदवारांची, त्यामुळे रात्रभर एक संभ्रमावस्था होती की काय करायचं, कोणाला तिकीट आहे आणि वेगवेगळ्या अफवा येत होत्या. नेमकं खरं काय आणि खोटं काय मला माहिती नव्हतं. मी माझ्या पक्षातील नेत्यांनाही फोन संपर्क करत होतो, रात्री होत नव्हता. तर आज आम्ही इथे सकाळी आलेलो आहे तिथं आता आणि भारतीय जनता पार्टीतर्फे मी फॉर्म भरलेला आहे आणि कॉन्टॅक्ट होत नसल्यामुळं ऐन टायमाला गडबड होऊ नये, संपर्क न झाल्यामुळे मी अपक्षसुद्धा एक फॉर्म भरलेला आहे. मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी नक्कीच आम्हाला तिकीट देईल आणि आम्ही मी भारतीय जनता पार्टीतर्फे ही निवडणूक लढवाल. जर इन केस दुपारी तीन वाजेपर्यंत जर समजा असं काही झालं नाही तर मी अपक्षमधून या सर्व कार्यकर्त्यांच्या, मित्रपरिवारांच्या, गावकऱ्यांच्या सहकार्याने आणि यांच्या आग्रहास्तव मी ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तरी माझी मायबाप जनतेला, ताडकळस परिसरातील नागरिकांना नम्र विनंती आहे, आव्हान आहे की आपण मतदान स्वरूपी आशीर्वाद मला द्यावा आणि प्रचंड मताने निवडून द्यावे. निवडून आल्याच्या नंतर मी आपल्या येथे ताडकळस परिसरामध्ये दवाखाना सुरू करत आहे. एक रुपयामध्ये एक वर्षभर दवाखाना चालेल, डॉक्टरची फीस कोणतीही लागणार नाही, कोणत्याही रुग्णाला आरोग्य सेवा आपल्या दारी ही संकल्पना राबवत आहे. रात्री बेरात्री कोणाला काही त्रास होत असेल <clears throat> तर विनामूल्य ॲम्ब्युलन्सची सुविधा करत आहे. त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रातही आम्ही एक रुपयात इंग्रजी बोलायला शिका हा उपक्रम राबवत आहोत. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये हर घर संविधान उपक्रम राबवला. आतापर्यंत पाच हजारपेक्षा जास्त परिवारामध्ये संविधानाचं वाटप झालेलं आहे. आरोग्य क्षेत्र, भौतिक सुविधा, शेतकऱ्यांच्या मालाला भाव येणार नाही. आपण दलालांना जर सोयाबीन दिलं तर त्यामध्ये ते आपल्या शेतकऱ्यांचाच घाट आहे, म्हणून आपण मोठ्या कंपन्यांशी संपर्क करणार आहोत. आणि जसं आपण सोयाबीन नेतात आणि त्याचं तेल काढून आपण घेतो, सोयाबीन नेतात वड्याला, हे इंग्रजाच्या काळातल्यासारखं चाललंय. आपला कापूस न्यायचा <clears throat> कमी भावात आणि त्यांचा कपडे तयार करून आणून द्यायचे महाग, असं चाललंय. शेतकऱ्यावर अन्याय व्हायला आहे. शेतकऱ्यांना इथंच बा बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. इथं सोयाबीनवर प्रोसेस करणारे युनिट, सोयाबीनचं जर तेलच करायचं तर कंपन्यांना आम्ही सांगणार इथं तुम्हाला हजारो क्विंटल आम्ही सोयाबीन देणार, तुम्हाला कंपनी काढायची तर ताडकळसमध्ये काढा. आणि ताडकळसमध्ये आम्ही वेगवेगळ्या कंपन्यांना आवाहन करणार, त्यांना ज्या बेसिक सुविधा लागतात ते मी इथल्या मान्यवरांना भेटल, इथल्या आमदार खासदारांना भेटल, कलेक्टरला भेटल, विविध पक्षांच्या लोकांना भेटल, हातापाया पडल. आणि ताडकळस परिसरातील तरुणांसाठी मी ताडकळसमध्ये इंडस्ट्री छोटा एम I D C सुरू करण्याचा संकल्प करत आहे. त्याचबरोबर D Ed, B Ed, polytechnic college, medical college, engineering college, B H M S, B M S college असे कॉलेज करून शैक्षणिक हब तयार करण्यासाठी मी उभा आहे.
मी उभा आहे आरोग्य सेवा देण्यासाठी, मी उभा आहे गोरगरिबाच्या विद्यार्थ्यांना डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले पाहिजे, स्पर्धा परीक्षेमध्ये ते उतरले पाहिजे. त्यामुळे आम्ही डॉक्टर भारत नांदुरे युवा मंचतर्फे मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्राची इथं सुरुवात करत आहोत. अशा वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी, ह्या सत्यात उतरण्यासाठी आणि आडकस परिसराचा सर्वांगीण विकासासाठी इथल्या तरुणांना तरुणांना प्रेरित करून त्यांचा त्यांना मोटिवेट करून त्यांच्याकडून एक दिव्य भव्य काम करून करणे करून उभं करून घेण्यासाठी मी उभा आहे. आज माझ्यासोबत एक शेकडो एक हजारपेक्षा जास्त तरुण इथे आलेले आहेत. आपण हे बघू शकता. आपल्या माध्यमातून, मीडिया मीडियाच्या माध्यमातून मी भारतीय जनता पार्टीला एवढीच विनंती करतो की आपण आपल्याला मला उमेदवारी द्यावी आणि जनतेलाही विनंती करतो की आपण मला मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावा. आणि जनतेला हेही सांगतो की जर समजा तीन वाजेपर्यंत नाही भेटला, मी दोन्ही फॉर्म भरलेले, संपर्क होत नाही, मला मला बी जे पीमध्येच राहायचं आहे, मला निवडून आलं तरी बी जे पीतच राहायचं आहे. माझं काम सुरुवात बी जे पीपासून झालं आहे आणि मी शेवट मरेपर्यंत बी जे पीत राहणार आहे, हे पक्का आहे. मी जन मला जर समजा तीन वाजेपर्यंत तिकीट मिळालं नाही तर मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. कृपया मायबाप जनतेला विनंती करतो की आपण मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावा.